नगर शहरातील तपोवन रोड परिसरातील नागरिकांनी आगामी नगरसेवक म्हणून तन्वीर मणियार यांना पसंती दिली आहे. maharashtra त लवकरच स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक लागणार आहे. त्यामध्ये ahmednagar तथा अहिल्यानगर महानगरपालिकेचे देखील निवडणुका होणार असून यात नगर शहरातील तपोवन रोड परिसरातील सामाजिक कार्यकर्ते तन्वीर मणियार यांना या परिसरातील नागरिक आपला हक्काचा नगरसेवक म्हणून पाहिजे असा कौल नागरिक देत आहेत. सामाजिक कार्यकर्ते तन्वीर मणियार हे सामाजिक कार्यात अग्रेसर असतात. त्यांचे कोरोनातील सामाजिक कार्य देखील कौतुकास्पद आहे. तसेच ठिकठिकाणी प्रशासनाचा पाठपुरावा करून स्ट्रीट लाईट बसवणं, गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्यासोबतच अन्नदानाचं देखील वाटप ते करत असतात. तसेच वृद्ध नागरिकांसाठी ते वेगवेगळ्या शिबिरांचंही आयोजन करतात. याच कारणामुळे तपोवन परिसरातील नागरिकांना तन्वीर मणियार यांना नगरसेवक म्हणून महापालिकेत निवडून द्यायचं नागरिकांनी ठरवलंय. तपोवन रोड परिसरातील पूर्ण विकास कामे करून तपोवन रोड परिसराचा पूर्ण कायापालट ते करतील असा विश्वास येथील नागरिकांना आहे. प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24.